Happy birthday. जाऊ घेऊन जाऊ, चला मैथिलीचे गिफ्ट घेऊन चला.
My name is Spider-Man.
आणि डॉरेमॉन झालोय. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये.
नमस्कार मंडळी,
तर मित्रांनो, आज अठ्ठावीस तारीख आहे आणि आज आहे मैथिलीचा birthday, म्हणजेच कुणालाच्या मुलीचा आज बर्थडे आहे.
मैथिलीचा birthday.
तर झाली असेल ती पाच ते सहा वर्षाची, ते सांगतोच मी तुम्हाला पुढे जाऊन. मागच्या वर्षीसुद्धा आपण तिथे ब्लॉग शूट केला होता तिच्या बर्थडेला, जर तो बघितला नसेल तर बघा. आणि हा ब्लॉग आता आम्ही चाललो आहे बर्थडेला मैथिलीच्या. तर मी पण आलो एवढ्यातच घरी आणि पटापटा रेडी झालो आहे, हा पण रेडी झाला आहे. आम्ही दोघे जातोय आता बर्थडेला आणि भरपूर मजा येईल. तर हा ब्लॉग बर्थडेचा होणार आहे, तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच राहते आत्या, तर त्यांच्या घरी जायचं आहे, तिथे बर्थडे आहे. तर तुम्हाला सुद्धा बर्थडे कशा प्रकारे celebration होईल ते सर्व काय पाहायला भेटेल. तर शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि हा बघा, हे स्वरूप आलाय.
हॅलो गाईज,
स्वरूपची होळी अजून संपलेली नाही बघा. हॅपी होळीचा टी शर्ट घालून फिरतो.
मम्मा नऊ दिवस होळी असते.
अरे देवा, हा कोकणातली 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 नऊ दिवस.
आपली पण असते, आपली पण असते.
ओके ओके, मला दे ना टी शर्ट, छान आहे. कोणी घेतला?
मला चुप, माझ्या दीदीने आणलाय.
कोणी घेतला? दीदी.
हा
मस्त आहे, छान आहे, छान आहे. मग तू घालून दिसलाच नाही होळीला. हा
घातलेला ना,
मुद्दाम तू घातला नाही, माकला असताना म्हणून ना.
घातला घातलेला ना हात
एवढा वाईट माखवला.
हा का, ओके ओके.
हात
मग तिची
परीचा लेंगा घालून आलाय.
पोराची पॅन्ट आहे, जेंट्स
नाही रे नाही, बघू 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 बघू. ए नाही रे नाही रे नाही, पोरांची आहे.
लेंगा घालून आलाय परीचा.
हे बघ, लेकर असतं तर इथं असतं का गॅप?
हो ना, समजत नाही आला ना रे. तर चला मंडळी, आम्ही जातोय आता सर्व काका मंडळीत. आम्ही हा रुद्र काका, हा प्रसाद काका, हा श्रवण काका, आम्ही तिघे जातोय. तर birthday ला डायरेक्ट जाऊयात. आणि इथे आहे birthday गर्ल. तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप मोठी हो आणि खूप शिक. काय बनणार आहेस, काय बनशील शिकून?
डॉक्टर.
बाबा, मग आम्हाला चेक करशील ना?
असं तर दाखवू दे.
नक्की होशील होशील डॉक्टर. हा चल, आज birthday आहे, तुला भरपूर साऱ्या शुभेच्छा birthday च्या.
अरे आता नाही,
हा या आत का? हा मग कुठे आहेत पप्पा? चला, हे बघ तुझ्यासाठी काय आणलं.
आता आवडतात.
तुझ्या अंगावर उडवी ना हे. <laughs> चल आज चल आज चल. आणि हे पप्पा कुठे गेलते? <laughs> birthday गर्लचे पप्पा अजून रेडी झालेले नाहीयेत.
तुला मीच भेटलो का पहिला?
आणि आलोय आम्ही इथे आत्याकडे. इथे आंटी बसले, इथे भुरा, ही भुराच आहे बघा. आणि इथे फुया बसलेत, इथे आमच्या आत्या. आणि birthday ची तयारी केलेली, असं मस्तपैकी डेकोरेशन बघू शकता.
Happy birthday असं मस्तपैकी टाकलंय आणि इथे केक ठेवतील असा डेकोरेशन birthday चा. थोड्याच वेळात birthday स्टार्ट होईल. आता कितीचा टाइम दिलाय का?
साडेसातचा दिलाय, पण येता करता आठ सव्वा आठ होतील.
तर येता येता पावणे आठ वाजतातच ते. बरोबर बरोबर. आणि इथे birthday गर्लची मम्मी. <laughs> तर चला, आणि कुणाला ना ग अजून तयार नाही झालेला. तर चला आता birthday थोड्याच वेळात स्टार्ट होईल, तेव्हा तेव्हा आपण डायरेक्ट भेटूयात. मित्रांनो, आज मैथिलीच्या birthday ला मी डोरेमॉनचा रूप घेतलाय, मस्तपैकी टोपी घातली बघू शकता आणि डोरेमॉन झालोय. श्रवण काय झालाय, कुठे गेला रे?
ए, तुटला.
<laughs> हे बघा, हा स्पायडरमॅन झाला, स्पायडरमॅन.
Hi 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 guys, me my name is Spider-Man.
अजून कोण कोण झाला? ही काय झाले दाखव का?
Doraemon.
Doraemon. ही माझ्या टीम मध्ये. अरे हा छोटा भीम आणि हा पण एक स्पायडरमॅन.
Two Doraemon number two. अरे ओय, मी माणूस झाले.
तू माणूस, तू मुलगी झाली, मुलगी. ही इथे डोरेमॉन, ही पण माझ्या टीम मध्ये आहे. बुरा तू नाही घालत का? काय ग?
तो तो तिकडं
मिकी माऊस हो, मिकी माऊस. <laughs> हा, ही birthday गर्ल डोरेमॉन झाले. हा एक स्पायडरमॅन. आणि रुद्र पण आलाय birthday ला. हा छोटा रुद्र, हा मोठा रुद्र.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
तू बार्बी मध्ये मस्त दिसशील बघ.
हा लाव बार्बी. ए birthday गर्लला बार्बी दे, birthday गर्लला, birthday गर्लला बार्बी दे. हा आता भारी दिसते. हे बघ बार्बी, birthday गर्लनी बार्बी झाले birthday गर्ल. बाबा पिशवी. <laughs> ए दे, माझ्याकडे आहे पिशवी. <laughs> नाही या साईडला उडवतो. One two three start घे.
दिसत नाही मला.
Happy birthday Maithili. Happy birthday
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
चला म्हणजे जस्ट birthday झाला आणि सहा वर्षाची झाली मैथिली, तर असं आम्ही celebration केलाय birthday चा, बघितलंच तुम्ही. तर आता बघूयात पुढे काय काय होते, तर शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. मित्रांनो मैथिलीला गिफ्ट बघू शकता किती भेटलेत, दाखव काय काय आहे. हे कोणी दिलं? हे कोणी दिलं मैथिली? हे हे कोणी दिलं? ओवी दिदीनी. हा, हे हिने दिलं हे पाऊच, हे तुला कामा येईल शाळेत जायला. ह्याच्यात काय आहे? पट्टी, पेन्सिल. मला देशील का परीक्षेला? दे ना, माझी एक्झाम आली आता, दे ना मला, देशील का?
गजब बेइज्जती है।
अरे वा, कोणी दिला ड्रेस? कोणी घेतला? आंटी, आंटी आजीनी. छान आहे का? छान आहे, मस्त आहे. अजून काय काय भेटलंय दाखव. बापरे, एवढे सारे गिफ्ट, छान छान. नाही पिशवी घेऊन पळू का? दे दे दे, घेऊन पळतो. <laughs> ए मैथिली, एक चॉकलेट दे ना मला. बापरे, दिला रे ना. क्यूला दे ना चॉकलेट, क्यूला. मैथिली, हा कोणाला देऊ? मला ना क्यूला घे घे. जाऊ घेऊन जाऊ. चला मैथिलीचे गिफ्ट घेऊन चला. चला जाऊ का घेऊन? <laughs> घे घे घे
ए घे, तुला घे.
घे. काय बोलतो?
तू ते गिफ्ट घेऊन जाशील, तू काय फ्रॉक मागायची मला मुलगी?
<laughs> काय काय फ्रॉक? आमच्या क्यूला, क्यूला देईन ना फ्रॉक. क्यूला होईल तिला थोडी, एक वर्षाची अजून मोठी झाल्यावर होईल.
तिला पण देऊ ना.
आर्थिक आहे थंडा तुला. अरे हा पूजाला दे मुंबईला गेल्यावर. <laughs> तर मित्रांनो जस्ट birthday celebration झालं आहे आणि सर्वजण गेले आणि birthday ला गर्ल बघा, birthday गर्ल बघा काय काय जमा करते. <laughs> आता जमा कर परत भर त्यात ना, मग पुढच्या birthday ला आपण उडवू. हा ते हा.
तर चला, जस्ट birthday झाला, birthday celebration तुम्ही बघितलंच. आणि इथे मैथिलीचे पप्पा आहेत, आता बघूयात कुणाला आता काय बोलतो. birthday ला सर्व आले तर तुला कसं वाटलं तुझा?
फुल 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 फुल.
मस्त वाटलं. मैथिलीची इच्छा अशी होती का पप्पा मस्त जोरात birthday करायचा. तर मी बोललो मैथिलीला का या वर्षी आपण घरच्या घरी करू आणि चतुर्थी पण आहे आणि दोन वर्षांनी म्हणजे दहा वर्षाची होशील तेव्हा मोठा आपण birthday करू. आणि आज अं, चांगला दिवस आहे, चतुर्थी आहे, शिवजयंती आहे आणि अं, तिच्या birthday ला एवढ्या जणांचे आभार विश आले आहेत की कमीत कमी साठ लोकांनी स्टेटस ठेवलेले आहेत तिचे आणि कंटिन्यू सकाळपर संध्याकाळपर्यंत फोन येत होते. म्हणजे असेच अं, लोकांचा खूप जीव आहे तिच्यावर, तिच्या आजीबाबांचा, कवडचा, आत्यांचा, मामांचा, इक- माझ्या मम्मी पप्पांचा, काकांचा पण खूप जीव आहे.
सर्व नातेवाईकांचा, मामाचा आणि काकांचा, आमचा, आम्ही काका मंडळी.
तर तिला असेच आशीर्वाद द्या.
आणि ही आत्याजी, आत्याजी काय बोलशील, आज birthday
आत्याजी काय बोलशील?
काय बोलू, मस्त वाटला, birthday होता, छान वाटला आज.
होता मैथिलीचा तर? ओके, तर चला, जस्ट birthday झाला आणि या birthday ला जरा काय टायमावर असा प्लॅन झाला असं वाटलं नाही, कारण मागच्या वर्षी आपण सर्व तयारी आधीच म्हणजे व्यवस्थित करून ठेवलेली, पण या birthday ला थोडी धावपळ होती. पण काय ना, खूप छान birthday झाला, बघितलंच तुम्ही celebration वगैरे, खूप मजा येते. आणि आमच्या इथे काही पण कार्यक्रम असल्यावर मजाच येते. तर चला, हा ब्लॉग मी आता इथेच एंड करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच नवनवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच नवनवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.